कारण लाडक्या बहिणीच्या eKYCला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे.
नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना जो काही दिवाळी बोनस आहे तर त्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि ते वाटप तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी कुठे चेक करायचं किंवा कसं चेक करायचं याबाबतची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सोबतच 1 नोव्हेंबर पासून लाडक्या बहिणींची लॉटरी लागणार असल्याची बातमी, एक बिग न्यूज म्हणजेच मोठी बातमी समोर येत आहे. ब्रेकिंग न्यूज मध्ये 1 नोव्हेंबर पासून लाडक्या बहिणींची लॉटरी लागणार असून जर दोन कागदपत्र तुमच्याकडे असतील तर 2100 रुपये या बहिणींना मिळणार आहेत. सोबतच नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचा जो ऑक्टोबर महिना आता सध्या संपत आलेला आहे तर त्याचा हप्ता कधी मिळणार आहे? जे 1500 रुपये मिळतात तर एकत्रित मिळणार की फक्त ऑक्टोबरचा हप्ता सध्या मिळणार आणि नोव्हेंबरचा नंतर मिळणार? ई केवायसी ची प्रक्रिया सध्या सरकारकडूनच थांबवण्यात आलेली आहे. 18 सप्टेंबर पासून सुरू झाली होती, तर ती ई केवायसी नेमकी कधी, कुठे आणि कशी करायची याबाबतची सुद्धा माहिती याबाबत तुम्हाला देणार आहे. 28 जून 2024 रोजी ही लाडकी बहीण योजना सुरू झाली होती. ही जी बातमी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे तर याच बातमीची माहिती तुम्हाला मी देणार आहे. तुम्हाला कसं पाहायचं, कसं सगळं हे करायचं याची सत्यता तुम्हाला सांगणार आहे. लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस 5,500 रुपये वाटप सुरू, तुम्हाला मिळणार का? येथे क्लिक करा, यावरही आपण क्लिक करणार आहे. परंतु 28 जून 2024 रोजी ज्यावेळेस ही योजना पहिल्यांदा जाहीर झाली, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, तर सगळ्यात जास्त चर्चेत असलेली ही योजना आहे. घटना, घडामोडी, खून, बलात्कार, दरोडे इत्यादी, फसवणूक इत्यादी घटनेच्या बातम्या न्यूज चॅनलवर कमी आहेत, पोर्टलवर कमी आहेत, वर्तमानपत्रामध्ये कमी आहेत. मात्र लाडक्या बहिणीच्या संदर्भात दररोज वेगवेगळ्या बातम्या ह्या सर्वाधिक जास्त प्रसारित होत असतात. मुख्यमंत्री काय म्हणाले, शिंदे साहेब काय म्हणाले, आदितीताई काय म्हणाल्या, अजितदादा काय म्हणाले, हिरवळ साहेब काय म्हणाले, हिरवे, पिवळे, काळे, ढवळे, दाढीवाले बाबा, ढेरीवाले बाबा, कोण काय बोललं याचं इतंभूत अपडेट सगळं या न्यूज चॅनलवरून आणि न्यूज पोर्टलवरून सातत्यानं येत असते. म्हणजे असं म्हणतात की आपल्या गावखेड्यामध्ये पादल्याचा वाद झाकल, परंतु या लाडक्या बहिणीच्या बातम्या कितीही दाबायचा प्रयत्न केला तर त्या दबत नाहीत. आता हीच बातमी पहा, आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिना मिळणार, पण दोन कागदपत्रे बंधनकारक. पहा लाडकी बहीण योजना न्यू डॉक्युमेंट्स. बरं, आता इथं 5,500 रुपये कुणाला मिळणार यावर आपण क्लिक करू तर हे दुसरीकडेच कुठेतरी घेऊन जात आहे. आता लाडक्या बहिणीची जी मूळ बातमी आहे, तर त्या बातमीवर आपण जाऊ. तर लाडकी बहीण ही लाखो महिलांसाठी, लाभार्थींसाठी मोठी उत्साहाची बातमी समोर आलेली आहे. दिवाळीमध्ये येणाऱ्या भाऊबीज सणापूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 ऐवजी 2100 रुपयाचा सन्मान निधी जमा होण्याची शक्यता बळावली आहे. आज ही बातमी बनवत असताना 28 ऑक्टोबरची तारीख आहे आणि 28 ऑक्टोबरला ही बातमी गुगलच्या न्यूज पोर्टलवर ही प्रसिद्ध होते आहे. खाली जे दोन कागदपत्र सांगितलेले आहेत, तर हे बघा, ही सगळ्या बातमीमध्ये थोतांड आहे, काहीच नाहीये. दोन कागदपत्र, पात्र महिलांची नावं रेशन कार्डमध्ये असणे बंधनकारक आणि महाराष्ट्र राज्यांच्या रहिवासी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. बरं, जाऊ द्या, आपण पुन्हा.